हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात सर्वजण? तर पहा, मी आज कुठं आलेली आहे. आमच्या शाळेत get together आहे. चौदा पंधरा दोन हजार चौदा पंधराची आमची बॅच होती, तर आज त्याचा get together आहे. आमचा एक मित्र होता ऑस्ट्रेलियाला, तो आलेला आहे आता. आणि मग आम्ही त्यांनी बोललं की आपण सगळे get together घेऊ. तर पहा, आज आमचा get together आहे. आमची शाळा पहा तुम्ही. आणि इथं माझ्या मैत्रिणी येतात, त्या रांगोळी काढता येतं. आधी चार पाच जणीच आलेले आहेत आधी. आणि इकडं पहा, सगळे मुलांनी आधी तयारी केलेली, मंडप वगैरे सगळं लावलेलं आहे. तर पहा, मस्त अशी शाळा आहे आमची. आणि तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला हा मजा घेता येईल, म्हणजे आम्ही किती मजा के केली ती तुम्हाला पाहता येईल. आणि प्लीज तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा हा ब्लॉग. आणि इकडं मु- मुली रांगोळी काढतायत, तुम्हाला मी दाखवते रांगोळी कशी ते.
काय करतो रेश्मा, व्हिडिओ का बनवते का तू?
ही पहा आमची मैत्रीण दहा अकरा वर्षानंतर आम्हाला भेटली आहे आणि तिने पहा रांगोळी काढली आहे आणि ती म्हणते माझी काही व्हिडिओ वगैरे काही घेऊ नका. आणि आता
रेश्मा गप्प का तू? रेश्मा, रेश्मा, तू गप्प का?
हा पहा आमचा दहावीचा वर्ग, एकच नंबर आम्ही बसायला होतो. म्हणजे काय, ही बेंच आमची होती सुंदर. आजही तशाच बेंच आहेत ह्या क्लासमध्ये. आणि ही पहा, ही आहे अंजली. आणि नववीपर्यंत आम्ही होतो एकाच बेंचवर, म्हणजे बेंच पार्टनर होत होतं. आणि दहावीला मग थोडंसं चेंज केलेलं. तर ही आहे आमची एक नंबरची बेंच, त्याच बेंचवर बसायला आम्ही. आणि आता बॅक बेंचवर थोडे दिवस राहिलेलो आम्ही. अकरा वर्षानंतर आम्ही एकत्र भेटतोय आणि एवढी मजा येते, म्हणजे वाटतंय असं वाटतंय सगळे एकत्र आलोय दहा अकरा वर्षानंतर मग सगळ्यांना भेटून. तर तुम्ही पण पहा आम्ही कसे सगळ्यांना चिल करणार आहेत आज मस्त. मुलं बिलं सगळं घरी ठेवून आलेलो आहे आम्ही. आणि इकडं पहा तुम्ही, एक मिनिटात मला मी दाखवते. आणि ही आहे माझी बेंच पार्टनर दहावीची, अजून ती आलेली नाहीये. आणि आम्ही दोघे होतो. हे पहा, त्या लास्ट आहेत व्हिडिओमध्ये यायला, त्यांना वाटतंय काय कुठं पाठवतात का काय व्हिडिओ, कुठेही शेअर वगैरे काही करणार नाही, फक्त युट्यूबला. आणि हे पहा, आज काय आणलंय नाश्त्याला, वडापाव दिले. आम्ही चार पाचच मुली आलेलो आधी, त्यामुळं वडापाव खाऊन घ्या बोलले. नाश्ता होता, थोडासा पावसाने पचका केला, नाही तर नऊ दहा वाजता कार्यक्रम सुरू होणार होता. आणि पहा मिरची वगैरे मस्त.
दिवसासाठी आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत होतो. आज शेवटी तो दिवस आला. सर्वांच्या सहकार्याने तसेच आपली नियोजन समिती आणि जमलेले सर्व माझे सहकारी मित्र परिवार, मैत्रिणी आणि बंधू भगिनींनो.
संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्या चंद्राची, दीपप्रज्वलनाने सुरुवात कार्यक्रमाची, हीच तर प्रथा आहे आपल्या भारतीय संस्कृतीची. तसेच माझ्या मैत्रिणी, बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी मी प्रमोद बडे पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत करतो.
ए टॉर्च कस काय लागला माझा? कोण दात काढी घेतले सवय लागली का? नाही, मी तेव्हा तिकडे गेलते ना ग मेरठला.
मामा घ्यायला आता चालते तुला, थांब.
तुलाच हसते. आता किती झाले दिसले तर नाही, मी एवढी नाही वाटत तरी, पण तुझी ना तब्येत कमी झाली, हाईट जास्त असते. माझे फ्रेंड करतात.
ए, तुझ्यात ना.
रेश्मा, अरे ती राहणार नाही का?
सहकारी मित्रपरिवार, माझे विद्यार्थी यांच्या सहमतीने आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री कासार सर यांनी अध्यक्षपद स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो.
आपले मराठी आहेत पण आवडते कोणते? माझ्या तिचे झाले, तुम्ही कोणी बोलत नव्हत्या म्हणून ती सरांनी माझं नाव सांगितलं.
प्रास्ताविक होईल.
आणि ते नाही, सगळ्यांचे पोरं पोरी आपण ऋषा आजन बिजन ऑफिस मध्ये ती श्रुतिका तुला तेच मला.
गुरुजनांनी मिळून आजच्या कार्यक्रमाचा उद्देश जाणून घ्यावा या प्रास्ताविकेतून. सर्व मान्यवर, कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्री आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री कासार सर, मी या ठिकाणी आपण सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेला सुरुवात करतो. सर, या शाळेमध्ये पाचवी ते दहावी असताना सहा वर्ष गेली. या कालांतरानंतर सगळी आपल्या मार्गावरती गेली. मुलांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती म्हणजे सगळेच मुलं होते आपले शाळेतले, तर एक ग्रुप बनवला होता दोन तीन महिन्यापूर्वी. चालले ठीक आहे, चर्चा होती. नंतर त्या ग्रुपवरती विरळ पडला, कोणाचा मेसेज नाही, काय नाही, जो तो आपल्या आपल्या कामात व्यस्त होता. आणि अचानक एक दोन अडीच महिन्यापूर्वी आपल्या शाळेचे विद्यार्थी सूरज गायकवाड यांचा रात्री गुड नाईटचा मेसेज आला. आता मेसेज आल्याच्या नंतर सगळ्यांनी थोडं थोडं डोकून पाहिलं त्या मेसेजकडे.
मग हा बोलतोय तो बोलतोय, त्याच्यानंतर प्रकाश सावंत आले, म्हणले असा असा विषय आहे, आपल्या शाळेत get together आयोजित करायचं आहे आपल्याला.
तिथं क्लासमध्ये येतात आरती.
आता कसं करायचं, नियोजन कसं करायचं, काय करायचं.
वडापाव कोणाकडं जाईन का ती?
मग सर्वांचा संपर्क साधवला. मुली तर संपर्कात नव्हत्याच, कारण त्या आपल्या आपल्या घरी होत्या. हे पण आपल्या उद्योग व्यवसाय नोकरी ह्या उद्देशाने विविध ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी होते. सोशल मीडियाचा जमाना असल्यामुळे जास्त काही अवघड गेलं नाही संपर्क साधायला. आणि नियोजन करताना काही नियोजन समिती नेमावली होती, त्याच्यामध्ये दर्शन गीते असो व त्याचे बाकीचे सहकार्य असो, सगळ्यांनी जोरदार कष्ट घेतले.
येतं कशाला
मुलींचा स म्हणजे मुलींचा पण भरपूर सपोर्ट भेटला या गोष्टींना. ज्या काही आल्यात वेळेत वेळ काढून, मी पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो या ठिकाणी. आणि
टाळ्या वाजवा आपण.
एक आठवण म्हणून मी एक छोटीशी कविता लिहिली, आवडली तर नक्कीच प्रतिसाद द्या.
याची कविता हे घेते इकडे.
वर्गात नव्हती आपली एवढी एकमेकांची दोस्ती, पण आठवते आता यार केलेली सगळी मस्ती. वर्गात प्रत्येकांची एंट्रीच होती भारी, कधी एन्जॉय तर कधी मारामारी. होते होतो शिक्षकांच्या डोक्याला ताप, कारण सगळेच होते वरचढ कलाकार. पण आता प्रत्येक क्षणाला तुमची आठवण येते यार, आयुष्याच्या एका टोकावर झालो आपण वेगळे, आपण कामामध्ये असो व्यस्त सगळे. धन्यवाद. तर अशा प्रकारे शाळेत असताना जो अनुभव येत होता, आता सगळेच पंचवीस पंचवीस एक माहोल होता, जसे दहावीचे विद्यार्थी होते सेम तसाच माहोल होता. त्यात काही म्हणजे <laughs> असं वाटलं नाही का आता हे थोडेसे मोठाले झालेत, काही काही त्याच गोष्टीला अडून धरल्यासारखे होते. असंच झालं तसंच झालं, मी नाही येणार, हे नाही करणार, पण बऱ्याच काही गोष्टी कराव्या लागल्या. आणि वर्गणी गोळा करायला तर अक्षरशः वसुली पथक म्हणून आम्ही भरारी पथकच ठेवलं होतं. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी पार्श्वभूमी सागर वायभाषेन मी, आणि भरारी पथक आमचं चोवीस तास चालू होतं, कारण तो आणि मी मुंबईला दोघं पण, मी ड्रायव्हिंग करतो तो करतो, दोघं एकटे असल्यामुळं आमच्याकडे भरपूर वेळ होता. एकटे म्हणजे त्याचं लग्न झालंय, मिसेस गावी, आणि माझं अजून एकदा पण नाही झालं, होईल. <laughs> तर अशा प्रकारे भरपूर काही गोष्टींच्या सामोरं जावं लागलं.
हा, सागर
काही जुनंच कारण होतं का शाळेत असं झालं, मी कसा येऊ, मी कसा येऊ. <laughs> तर शाळेत आठवण म्हणून जायचं असतं जिथं आपलं बालपण गेलंय, सगळ्या आठवणी दडलेल्या असतात. शिक्षक, मित्रपरिवार आणि बरेच काही अशा गोष्टी असतात ज्या एक दिवसात धावपळत्या आयुष्यातून थोडा स्वतःसाठी, आपल्या मित्रमैत्रिणीसाठी वेळ काढायचा असतो. कारण परत परत हे दिवस नसतात. जसा जसा माणूस मोठा होत जातो तसा तो जबाबदाऱ्याखाली वाकलेला असतो आणि हे दिवस परत अनुभवायला भेटत नसतात. त्यामुळे वेळेत वेळ काढून येणं हे अतिशय गरजेचं असतं. आणि तुम्ही आलात, सगळ्यांनी सहकार्य केलं, सगळ्यांचे खूप खूप आभार. आणि मी या ठिकाणी थांबतो. यानंतर सर्व शिक्षकांचा सत्कार व सन्मान सन्मानचिन्ह वाटप होईल. मी नाव घेईल त्यांनी समोर येईल.
आणि आता आम्ही जेवण वगैरे झालेलं आहे. आता टीचर लोक पण गेलेले आणि पा थोडस इकडं थोडस हे झालेलं दिसत असेल. आता मुलं मुली म्हणते आता डान्स वगैरे थोडासा करूयात आपण. आणि पहा इथं तुम्हाला मी थोड्याशा डान्स दाखव. आणि इथं पहा आता डान्स सुरू झालेला आहे. आणि इकडे सरांचं आम्ही स्वागत वगैरे केलं होतं, त्यामुळे तिकडे फुलं दिसत असतील तुम्हाला.
चालो आता आम्ही सगळे. Bye, thank you for watching. सगळा व्हिडिओ पाहिला तुम्ही. आणि हा आहे लास्ट फोटो. आता लास्ट फोटो घेणार आहेत आम्ही. आणि ते पहा, सगळे आता चाललेले ज्याच्या त्याच्या घरी. पहा, आले आले. Last photo.